Flipkartवरून पाचशेच्या आत हे तीन कुर्ती सेट मी मागवलेले आहेत, ज्याच्यामध्ये ओढणी देखील आहे आणि छान लेंथमध्ये ओढणी दिलेली आहे. बघूया, पहिला जो आहे तो खादी कॉटनचा आहे, ऑफ व्हाईट कलर आहे, त्याच्यावरती छान राणी कलरची छोटी छोटी फुलं आहेत टॉपवरती आणि ही जी ओढणी आहे ना ती मला खूप भारी वाटते आहे. अगदी फुल लेंथची ओढणी दिलेली आहे आणि कलर एकदमच सुंदर आहे. दुसरा कुर्ती सेट आहे लाईट ग्रीन कलरमध्ये आणि याच्यावरती समोर हे सुंदर असं नाजूक नक्षीकाम आहे. पूर्ण जो ड्रेस आहे तो खूपच छान फॅब्रिकचा आहे, रियॉन फॅब्रिकमध्ये हा कुर्ती सेट आहे आणि तुम्ही बघू शकता कलर एकदम फ्रेश कलर आहे. तर याची पण ओढणी खूपच मोठी छान लांबीला आहे आणि कपडा एक नंबर आहे. मला या ड्रेसचा हा कपडा आणि ओढणी खूप आवडलेली आहे आणि कलर देखील छान आहे. तर अगदी परफेक्ट मला झालेला आहे. धुतल्यानंतर जरी थोडाफार श्रिंक झाला तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण मी लार्ज साईज ऑर्डर केलेली आहे. जरी श्रिंक झाला तरी परफेक्ट होणार आहे. तिसरा आहे हा ब्राऊन कलरचा प्लाझो सेट, जो की खूपच स्टायलिश आहे, ऑफिस वेअरसाठी अगदी परफेक्ट आहे आणि याचंसुद्धा जे फॅब्रिक आहे ते रियॉन आहे. या ठिकाणी कुर्तीला छान असं पॉकेट देखील दिलेलं आहे. ड्रेसच्या लिंकवरती ॲफिलिएटमध्ये टॅग केलेले आहेत किंवा यूट्यूबच्या कम्युनिटी पोस्टमध्ये देखील मिळतील. व्हिडिओ इंस्टाग्रामवरती बघत असाल तर मला कमेंट करा.